नमस्कार, आज आपण तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये टिफिनसाठी झटपट तयार होणारी हिरवीगार मस्त चमचमीत झणझणीत अशी कांद्याच्या पातीची भाजी करणार आहोत, जे की बनवायला खूपच सोपी आहे, टिफिनसाठी परफेक्ट आहे आणि सुकी भाजी आहे. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक जोडी कांद्याची पात घेतली, ती बघा स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर पाण्याने धुवून तिचे दोन भाग करून घेतले, नंतरच ती चिरायची आहे. जर याला कांदे असतील तर ते काढून घ्या किंवा तुम्हाला आवडत असेल तर हे बारीक चिरून भाजीत फोडणी देताना वापरले तरी चालतील, पण मी हे काढून घेते कारण हे मोठे आहे आणि जे छोटे कांदे आहे ते मी बारीक चिरून घेणार आहे. आता भाजी थोडी थोडी करून हातात दाखविल्याप्रमाणे मुठीमध्ये धरून बारीक चिरून घ्यायची. तर इथे कांद्याची पात ही स्वच्छ करून नंतर ती स्वच्छ धुवून कोरडी करून नंतरच चिरायची, चिरल्यानंतर धुवायची नाही. चाकूऐवजी तुम्ही कैचीने किंवा कात्रीने सुद्धा अशी भाजी कापून घेऊ शकता, हे देखील सोपं जातं. जी पद्धत आवडत असेल त्याने तुम्ही भाजी छान कट करून घ्या. इथे मी दोनही पद्धतीचा वापर करून भाजी ही छान बारीक चिरून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने भाजी इथे आपली चिरून झालेली आहे. तर चला फोडणी द्यायला सुरुवात करूया. फोडणीसाठी गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल घातलं. आता सुकी भाजी आहे त्या पद्धतीने तुम्ही तेलाचा वापर करा. सोबतच इथे मी हिरव्या मिरच्या तीन ते चार मिक्सरला जाडसर फिरवून घेतल्या होत्या. तर तेल गरम झाल्यावर त्या तेलात घालायच्या. इथे तुम्ही जिऱ्याची सुद्धा फोडणी देऊ शकता, परंतु मी जिरं वापरलेलं नाही. तेलामध्ये बारीक गॅसवर वाटलेली मिरची छान फ्राय करून घेतली. आता यामध्ये बारीक चिरलेली कांदा पात घालूया आणि ही कांदा पात सुद्धा मिक्स करून थोडीशी परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटात कांदा पात ही चांगली नरम होते. नंतरच यामध्ये मीठ घालायचं आहे. जर अगोदर आपण मीठ ऍड केलं तर मिठाचं प्रमाण हे चुकतं, कारण भाजी शिजल्यानंतर तिची क्वांटिटी ही कमी होते आणि मिठाचा अंदाज सुद्धा व्यवस्थित येतो. त्यामुळे बघा अगोदर मी दोन ते तीन मिनिटं भाजी ही परतवून घेतली, नंतरच चवीनुसार मीठ ऍड करून पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावर आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं बारीक गॅसवर भाजी शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकाल इथे भाजी ही अजिबात पिवळी झालेली नाही, छान हिरवीगार दिसत आहे. तर आता पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेऊ. बऱ्यापैकी आता भाजी ही शिजलेली आहे. तर यामध्ये आता भाजलेल्या दाण्याचा कूट घालूया. तर हा साधारणपणे तीन ते चार चमचे मी ऍड करते.
आणि हा दाण्याचा कूट सुद्धा भाजीमध्ये चांगला मिक्स करून घेते. बघा तर खूपच सोपी अशी पद्धत आहे. टिफिनसाठी तुम्ही ही भाजी झटपट अशी बनवून तयार करू शकता. त्यानंतर आता पुन्हा झाकण ठेवून मी दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेतली. भाजी ही पूर्णपणे छान शिजलेली आहे. हातामध्ये दाबून बघा किंवा हिरव्या पालेभाज्या आहेत त्या शिजण्यासाठी जास्तही वेळ लागत नाही, झटपट अशा तयार होतात. मस्त चमचमीत झणझणीत आपली ही भाजी झालेली आहे. हवं तर तुम्ही यामध्ये आवडत असेल तर जिरा आणि लसणाची फोडणी सुद्धा देऊ शकता. मी इथे दिलेली नाही तरी सुद्धा चविष्ट अशी लागते, तर करून बघा. जेवताना तोंडी लावण्यासोबत भाकरीसोबत अप्रतिम अशी ही भाजी लागते, तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.